नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया आणि मलेशिया. कोरल आयलँडच्या दिशेने प्रवास सुरू झाला. बस थांबल्यावर दोन छोट्या बोटीतून आणि नंतर मोठ्या बोटीतून कोरल आयलँडला आलो. सर्वांनाच पहिल्यांदा त्यांनी किनाऱ्यावर आणून पोहोचवलं. नंतर ज्यांना अंडर वॉटर वर्ल्डला जायचं होतं त्यांनी पुन्हा छोट्या बोटीतून पुन्हा मोठ्या बोटीवर जायचं होतं. तिथं नंबर लागले होते. आमचा नंबर येईपर्यंत आम्ही बसून राहिलो. हातमोजे आणि बूट घालायला दिले. एकाच हातात मोजा घालायचा होता. एक हात मोकळाच होता. डेकवर बसून समुद्रावरची शोभा पाहत होतो. मध्येच आमच्या हातात ब्रेड देऊन माशांना खाऊ घालण्यास सांगण्यात आले. ब्रेडचा तुकडा टाकल्यावर तो घेण्यासाठी निरनिराळ्या आकाराचे मासे येत होते. माझा नंबर आला तेव्हा माजी म्हणून त्यांनी माझ्या डोक्यावर हेल्मेट घातलं. बोटीला खाली बांबूसारख्या स्टीलच्या 7-8 पायऱ्या लावल्या होत्या. त्या सर्व उतरून खाली गेल्यावर वरून आमचे हात सोडून दिले. पाण्यात मी तरंगू लागले. दुसऱ्या बाजूने आणखी एक बाई आल्या. आम्हाला दोघींना हात धरायला सांगितले आणि पाणबुड्याने आम्हाला खाली खेचले. चित्रात पाहिलेल्या पाणबुड्या प्रत्यक्ष पाहायला मिळाल्या. समुद्रात आम्ही जवळजवळ 40 फूट खाली गेलो होतो. समुद्राची पांढरी स्वच्छ वाळू, त्यावर आम्ही तरंगत होतो. पाय जमिनीवर स्थिर राहत नव्हते. हेल्मेटच्या काचेतून वेगवेगळ्या प्रकारचे मासे अगदी हातात येत होते. प्लास्टिकच्या पिशवीत मासे सहजी पकडले गेले. पुढे गेल्यावर आमच्या हातात कोरल आणि तिथल्या वनस्पती देण्यात आल्या. त्याचा तो गिळगिळीत स्पर्श कसातरीच वाटला. एक प्राणी लाल रंगाचा माझ्या हातात दिला. मधूनच तो आपला पिसारा फुलवायचा. आकर्षक वाटला. नंतर एक दोन मासे घेतले, हातात घेतले. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आम्ही पाण्याखाली होतो. मध्ये एक ठिकाणी खाली बसवण्यात आले तर पायाखालची वाळू सरकू लागली. आम्ही पुन्हा उठून उभे राहिलो. एक फेरफटका मारून सर्व पायऱ्या चढून आम्ही पुन्हा बोटीवर आलो. थोडं गरगरल्यासारखं झालं. थंड पाण्याची एक बाटली सर्वांनाच त्यांनी प्यायला दिली होती. मोजे बूट काढून ठेवले. आपले बूट घालून बाकीच्यांची वाट पाहत बसलो आम्ही.
कपडे बदलण्यासाठी बाथरूम होते. मोठे मोठे टॉवेल सर्वांनाच दिले होते. ते घेऊन परत छोट्या बोटीतून किनाऱ्याकडे आलो. तिथं आलेली मंडळी आमची वाट पाहत होती. पुन्हा मंडळी banana riding, speed boat riding किंवा समुद्रात पोहण्यास गेली. तिथं शॉपिंग केलं. बसण्यास छोटी छोटी स्टुलं होती. तिथं बसून आईस्क्रीम खात इतरांची वाट पाहत बसलो. एवढ्यात पावसानं हजेरी लावली. शौकीन मंडळींनी छत्र्या उघडून समुद्राचा फेरफटका केला. सर्व लोक आल्यावर पुन्हा जॅकेट अंगावर चढवलं आणि एका बोटीत बसलो. त्या बोटीचा खालचा तळ काचेचा केला होता. सर्वजण बोटीत बसल्यावर तळ उघडला गेला व समुद्राच्या तळाचं दर्शन झालं. तिथूनही अनेक समुद्र वनस्पती, शेवाळ, कोरल्स आणि अनेक प्रकारचे मासे दिसले. आम्ही आत जाऊन प्रत्यक्ष हात लावला आणि ह्या लोकांनी बाहेरूनच बघितलं. ह्या फरकाची जाणीव झाली. बोटीनं परत बसपर्यंत आणि पुन्हा हॉटेलमध्ये आलो. जेवणानंतर विश्रांती आणि स्नान करून पुन्हा 4:30ला बाहेर पडलो.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.